विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी जी जाहिरात आलेली आहे, एकूण 284 जागा आहेत आणि 10वी पासवरती सर्व मुले फॉर्म भरू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आत्तापर्यंत एकूण फॉर्म किती आलेले आहेत आणि 200 गुणांची जी लेखी परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये 180 प्लस गुण तुम्हाला कशा प्रकारचे घेता येतील हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला जी मुदत आहे फॉर्म भरण्याची ती सांगतो. आता फॉर्म कधीपासून सुरू झालेले आहे? दिनांक 22/4/2025, 22 एप्रिलपासून सुरुवात झालेली आहे. तर शेवटची तारीख आहे 10/5/2025, म्हणजे 10 मे शेवटची तारीख आहे आणि आज तारीख आहे 5 मे. 5 मे आज तारीख आहे, म्हणजे अजून 5 दिवस मुदत आहे फॉर्म भरण्यासाठी. हे तुम्ही क्लिअर करून घ्या. ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आता राहिला मुद्दा की या ठिकाणी या परीक्षेमध्ये 180 प्लस गुण तुम्हाला कशा प्रकारचे घेता येतील. आपल्या ज्या TCS आणि IBPS पॅटर्नच्या ज्या नोट्स आहेत त्या तुम्हाला सर्व परीक्षांसाठी फायद्याच्या ठरतील आणि या नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड पदासाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये फायद्याच्या ठरेल. त्याच्यामध्ये सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये भेटतील. PDFमध्ये तुम्हाला काय काय भेटेल तुम्ही येथे स्क्रीनवरती बघा. एक मिनिट, ठीक आहे. मराठी व्याकरण जे तुम्हाला जे बेसिक विचारले जाते त्याच्यामध्ये तुम्हाला 250 पानांची पेजेस भेटेल, PDF भेटेल. त्याच्यामध्ये जे बेसिक विचारले जाते समानार्थी, जे TCS प्रश्न, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी, जे संपूर्ण व्याकरण विचारले जाते ते भेटणार आहे. 250 प्लस पानांची पेजेस असणार आहे सर्व नोट्सची, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरण 250 पानांची PDF भेटणार आहे. त्याच्यामध्ये सर्व तुमच्या या ठिकाणी जे वोकॅब्युलरी असते सर्व कव्हर होऊन जाईल. सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे सामान्य ज्ञान आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एकूण किती प्रश्न भेटणार आहे, तर त्याच्यामध्ये 3500 प्लस प्रश्न, 3500 प्लस प्रश्न सामान्य ज्ञानमध्ये भेटतील. चालू घडामोडीमध्ये 500 प्लस रेग्युलर तुम्हाला चालू सर्व महिन्यांच्या चालू घडामोडी भेटतील. 1000 आहे तशा चालू घडामोडी इथे 500 लिहिलेले आहे, परंतु आत्ताच्या 2024 आणि 25 मिळून 500 1000 प्लस चालू घडामोडी येथे आहेत. बुद्धिमत्ता गणित ज्या टॉपिक विचारले जातात तेच टॉपिक या ठिकाणी सर्व कव्हर घेतलेले आहेत. 300 प्लस पानांची पेजेस याच्यामध्ये कव्हर करण्यात आलेली आहे आणि सर्व PDF ज्या ज्या नोट्स आहेत त्याच्या झेरॉक्स तुम्ही काढू शकता हे सर्व. आणि ज्या 200 जे एकूण 100 प्रश्न आहेत आणि त्याला 200 गुण विचारले जाणार आहेत, त्याच्यामध्ये 175 ते 180 गुण जर घेतले तर ओपनमधून देखील तुमचं 100% सिलेक्शन होईल. आता विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न आहे की या नोट्स तुम्ही कशा घ्यायच्या. जर तुम्हाला नोट्स ज्या घ्यायच्या असतील तर इथे मी तुम्हाला सांगतो नोट्सची किंमत येथे कमी होणार नाही. आधीच या ठिकाणी नोट्सची ज्यावेळेस फॉर्म मुदत संपेल त्यावेळेस नोट्सची किंमत वाढून जाईल. आता नोट्सची किंमत फक्त येथे 210 रुपये ठेवण्यात आलेली आहे, फक्त 210 सर्व विषयांच्या PDF notes आणि सर्व जास्त प्रश्न आहेत, त्याच्यामुळे एवढ्या कमी किमतीमध्ये कुठे नोट्स भेटणार नाहीत. फक्त 210 रुपये किंमत ठेवलेली आहे. तुम्हाला जर नोट्स घ्यायचे असतील तर 91 39 64 31 99. पुन्हा एकदा नंबर सांगतो, 91 39 64 31 99 या नंबरवरती तुम्हाला 210चं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून त्या नंबरवरती मॅसेज करायचा आहे. नोंदणी व मुद्रांक विभागाच्या शिपाईच्या नोट्स पाहिजेत. सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये भेटतील, तुम्ही त्याची झेरॉक्स देखील काढू शकता. आता आपला जो मेन मुद्दा आहे की याच्यासाठी आत्तापर्यंत एकूण फॉर्म किती आले आहेत, तर मी परवाच्या दिवशी 3 तारखेला एक फॉर्म भरलेला होता आणि काल 4 तारखेला एक फॉर्म भरलेला होता. आज तारीख आहे 5. आता तर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मी सांगतो, परवाच्या दिवशी जो फॉर्म भरलेला आहे त्याच्यामध्ये एकूण कॉमन आकडा हा पुढचा जो इथे मी सांगून देतो, बाकी माहिती मी हाईड केलेली आहे. इथं कॉमन माहितीमध्ये मी या ठिकाणी बघू शकता, स्टार्टिंगला हे सर्वांच्या इथे आकडे आहेत. किती आहेत तर 61 70 हे सर्वांच्या इथे आकडे आहेत. ज्यावेळेस 1 लाखाच्या वरती आकडा जाईल त्यावेळेस झिरोच्या जागी एखादा आकडा येईल, 1,51,000 असे वगैरे आकडे येतील. तर आतापर्यंत इथं माझ्या माहितीनुसार जो फॉर्म भरलेला आहे परवाच्या दिवशी त्याच्यामध्ये या ठिकाणी बघू शकता 51,485 फॉर्म आलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये इथे फॉर्म आलेले आहेत. 51,485 परवाच्या दिवशी ज्या फॉर्म भरल्या होत्या त्याच्यामध्ये आलेली होती. आता जे काल जो रात्री मी फॉर्म भरलेला आहे त्याच्यामध्ये एकूण किती अर्ज आलेले आहेत ते दाखवतो. काल रात्री भरलेला आहे 8:30 वाजता. इथं बघू शकता रजिस्ट्रेशन नंबर मी दाखवत आहे. इथं ईमेल मी हाईड केलेला आहे. इथं विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी मी हाईड केलेले आहे आणि एक मिनिट, इथे पासवर्ड जो विद्यार्थ्याचा पासवर्ड आहे तो मी या ठिकाणी हाईड केलेला आहे. तर याचा रजिस्ट्रेशन नंबर परवाच्या दिवशी जो फॉर्म भरलेला होता तेथे 51,485 होते. आता हे आकडे पुढील कट करा, तर अर्ज एका दिवसामध्ये 57,506 आलेले आहेत. तर आता एका रात्रीत एवढे फॉर्म आले, म्हणजे 7-8 हजार फॉर्म आले एका रात्रीमध्ये. तर आतापर्यंत विद्यार्थ्यांचा एक प्रश्न राहील की याच्यामध्ये एकूण फॉर्म किती येतील तुमच्या अंदाजित? तर माझ्या अंदाजित याच्यामध्ये 1,50,000पर्यंत इथे अर्ज येऊ शकतात. 1,50,000 जे शेवटचे 5 दिवस राहिलेले आहेत आजपासून 5, 6, 7, 8, 9, 10 म्हणजे 10 तारखेपर्यंत शेवटची मुदत आहे. येणाऱ्या 5 दिवसामध्ये माझ्या अंदाजित 1 लाख ते 90,000पर्यंत फॉर्म येऊ शकतात. तर म्हणजे टोटल फॉर्म 1.5 लाखाच्या आसपास येण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन असणार आहे. जर तुम्हाला 100% याच्यामध्ये सिलेक्शन हवं असेल तर आपल्या नोट्स नक्की खरेदी करायच्या आहेत. बघू शकता मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, गणित बुद्धिमत्ता सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये भेटणार आहेत, ज्याची तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकता. पुन्हा एकदा नंबर लिहून घ्या, 91 39 64 31 99 या नंबरवरती 210चं पेमेंट करून त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा. सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.